उन्हाळ्यात कुठल्याही कारणाविना एखाद्याच्या नाकातून भळाभळा रक्त वाहू लागले, अशा प्रकारचा अनुभव आपल्यापैकी अनेकांना एकदा तरी आला असेल. नाकातून रक्त येणे म्हणजे नाकाचा घोळणा फुटणे. उन्हाळ्यात ही समस्या सहसा लहान मुलांमध्ये जास्त दिसून येते. लहान मूल बाहेर उन्हात खेळतंय आणि अचानक त्याच्या नाकातून रक्त वाहू लागतंय, म्हणजेच अधिक उष्णतेमुळे त्याचा घोळणा फुटला आहे. अशा परिस्थितीत घाबरून न जाता नेमकं काय करावं, असे होऊ नये त्यासाठी काय उपाय करावे याची सविस्तर माहिती जाणून घेऊयात आहारतज्ज्ञ आरती भगत यांच्याकडून.
तर मी डायटिशियन आरती भगत आज तुम्हाला सांगणार आहे की जेव्हा उन्हाळ्यात लहान मुलं बाहेर खेळायला जातात तेव्हा कधी कधी त्यांच्या नाकातून रक्त येतो. हे का येतं आणि त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे त्याबद्दल आपण जाणून घेऊया. सर्वात पहिले तर जर नाकातून रक्त आलं तर स्वाभाविक आहे की आपल्याला भीती वाटू शकते, पण तुम्ही घाबरायचं कारण नाही. तुम्ही त्यांच्यासाठी फर्स्ट एड करू शकता, डोक्यावर थंड पाणी टाकू शकता जेणेकरून ते रक्त थांबेल आणि जर तरी पण थांबलं नाही तर प्लीज डॉक्टरला तुम्ही कन्सल्ट करा. आणि आता हे का होतं ते पण समजून घेऊया. जे आपल्या नाकातली आतली स्किन असते ते उष्णतामुळे हीट जेव्हा जास्त होते तेव्हा ते फाटतात, ते टिश्यूज फाटतात आणि त्याच्यामुळे रक्त येतो. सो ते टेम्पररी असतो, मोस्टली ते कमी होऊन जातो. सो ते अवॉइड करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर विटॅमिन सी असलेले पदार्थ जास्त खायचे, जसं की लिंबू सरबत तुम्ही देऊ शकता तुमच्या मुलांना किंवा ऑरेंज, मोसंबी असे फ्रूट्स देखील देऊ शकता. त्यामुळे त्यांचं विटॅमिन सी चांगलं राहील आणि उन्हाळ्यात त्यांना त्रास होणार नाही. त्याचबरोबर भाज्या तुम्ही त्यांना चांगल्या द्या ज्याच्यात विटॅमिन के असतो, पोटॅशियम असतो, त्यामुळे त्यांची जी स्किनची लेअर असते आतली ती स्ट्रॉंग होते. सो पालेभाज्या आणि आपले जे स्प्राउट्स असतात, मटकी, कडधान्य असे चवली, मूग मटकी ते देखील तुम्ही त्यांना देऊ शकता, जेणेकरून त्यांचे टिश्यू स्ट्रॉंग होतील आणि उन्हात गेल्यावर त्यांना त्रास होणार नाही. सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट हे आहे की त्यांना पाणी प्यायला नक्की सांगा. जरी ते बाहेर खेळत असले उन्हाळ्याच्या सुट्टीत तरी पाणी पिणं हे गरजेचं आहे.
पालेभाज्या खाल्ल्याने लहान मुलांची आतली त्वचेची लेअर ही मजबूत बनते. त्यासोबतच नाकाची पातळ स्किन ज्याला टिश्यूज म्हणतात त्यांना मजबूत ठेवण्यासाठी मूग, मटकी असे कडधान्य खावे. शेवटी उन्हाळ्यात भरपूर पाणी पिणे हा सर्व समस्यांवर एक रामबाण उपाय आहे, अशी माहिती आहारतज्ज्ञ आरती भगत यांनी दिली आहे. Latika Amol, local eighteen, Mumbai.